हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज मी एक अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर काही दिवसापूर्वीच हा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार होते, पण स्वामींची काय इच्छा होती, मी व्हिडिओ बनवायला बसले आणि तो व्हिडिओ म्हणजे इतक्या चुका बोलण्यात होत होत्या ना, म्हणजे पूर्ण बोलणं माझं होतच नव्हतं, कुठेतरी चुकत होतं. तर भरपूर चुका व्हिडिओमध्ये झाल्या. तर मला वाटलं स्वामींची काय इच्छा आहे, स्वामींना अजून त्या ताईंना अनुभव द्यायचा असेल, नंतरच स्वामींना तो अनुभव मला शेअर करू द्यायचा असेल. तर आज मी तुम्हाला तो अनुभव शेअर करणार आहे. तर बऱ्याच म्हणजे पंधरा ते वीस दिवस झाले त्या ताईंना अनुभव आलेला आहे. तर सेवा आज घेतली आणि दुसऱ्या दिवशी त्यांना अनुभव आलेला आहे. तर त्यांची समस्या काय होती, त्यांचे मिस्टर भांडणं वगैरे करून म्हणजे दोघांचे वाद झाले. त्यानंतर त्यांचे मिस्टर त्यांच्या आईवडिलांकडे निघून गेले. त्या ताई पुण्यात राहतात, त्यांचे काहीतरी वाद झाले, त्यानंतर मिस्टर घर सोडून गेलेले. म्हणजे ते बरेच वेळा असेच घर सोडून गेलेले होते. म्हणजे एकदा गेले ना तर ते नऊ दहा महिने येतच नव्हते. तर एक महिना झाला आता त्यांना घर सोडून गेले होते. तर एक छोटा मुलगा आहे ताईंचा, त्या जॉब करतात, पुण्यामध्ये राहतात. मुलाला सांभाळून जॉबचं करून तर त्यांनी जशी जमली तशी सेवा केली आणि दोन दिवसातच त्यांना अनुभव आलेला आहे. आणि आता त्यांचे मिस्टर घरी सुद्धा आलेले आहेत. तर काय झालं होतं, त्यांच्या मिस्टरांचे आणि त्यांचे थोडेफार वाद झाले होते, ते नेहमीच होतात आणि त्यांचे मिस्टर वाद झाल्यानंतर घर सोडून जातात वडिलांकडे, आईकडे. तर असंच झालं, त्यांचे वाद झाले, त्यानंतर मिस्टर घर सोडून गेलेले. घर सोडून गेल्यावर फक्त एक महिना झाला होता. तर ताईंच्या समोर माझा व्हिडिओ आला, त्यानंतर त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला. त्यानंतर मग मी सांगितलं त्यांना की ग्रुपला जॉईन व्हा आणि दादांकडून सेवा घ्या. तर त्यांची काही जी समस्या होती त्यांनी दादांना सांगितली ग्रुप ॲडमिनला आणि त्यांच्याकडून त्यांनी सेवा घेतली. तर त्यांनी शनिवारी सेवा घेतली, तर रविवारीच त्यांना अनुभव आलेला होता. म्हणजे शनिवारी सेवा घेतली, रविवारी त्यांनी चालू केली. तर त्यांचे मिस्टर एक महिना झाले घर सोडून गेलेले, तर फोनही केला नव्हता एक महिन्यात त्यांनी, मुलाला नाही आणि ताईंना सुद्धा नाही. तर सेवा सुरू केली त्या दिवशीच त्यांचा फोनसुद्धा आलेला, व्यवस्थित बोलले मुलांशी पण आणि ताईंशी पण. आणि तेव्हाच मग त्या ताईंनी मला फोन करून सांगितलं की ताई मिस्टरांचा फोन आलेला आहे, मिस्टर बिलकुलच आमच्याशी बोलत पण नव्हते, एक महिना झाले घर सोडून गेलेले. त्यानंतर मग मला सुद्धा बोलले नाही आणि मुलाला पण नाही. तर त्यानंतर त्यांनी फोन केला, व्यवस्थित बोलले. सेवा फक्त सेवा फक्त त्यांनी एक दिवसच केली होती. त्यानंतर मग मी म्हटलं आपण अनुभव शेअर करूया, पण अनुभव शेअर करायला मी बसले तर व्हिडिओच कंप्लीट झाला नाही. कुठे ना कुठे म्हणजे इतक्या चुका त्या व्हिडिओमध्ये झाल्या. स्वामींची बहुतेक इच्छा नसेल तेव्हा अनुभव शेअर करण्याची. त्यानंतर तर आज ताईंनी मला फोन केलेला की ताई मिस्टर एक महिना झाले घर सोडून गेलेले, फोन तर त्यांचा आला होता पण आता ते घरी परत आले आहे. म्हणजे इतर वेळी ते घर सोडून जेव्हा जातात ना तर तेव्हा नऊ ते दहा महिने घरी बिलकुल येत नाही आणि त्यांचा आणि आमचा कॉन्टॅक्ट पण होत नाही. पण यावेळी पण यावेळी एकच महिना त्यांना जाऊन झालेला. त्यांचा फोनसुद्धा मला आलेला. मी जेव्हा दादांकडून सेवा घेतली ना त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी मला फोन केला, व्यवस्थित बोलले आणि आणि सात ते आठ दिवसात ते घरीसुद्धा आलेले आहे. आणि आज ते आज ताई आणि ते एकत्र राहत आहे. तर अजूनही ते वाद वगैरे करतात, पण ताई म्हणल्या की मी शांत बसते, जेव्हा ते वाद घालतात ना तेव्हा मी शांत बसते. तर असंच असतं संसारामध्ये, एक जर बोलत असला ना तर एकाने शांतता घ्यायची असते, तेव्हाच आपला संसार हा सुखाचा होतो. तर त्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला? तर तुम्ही अनुभव त्या ताईंचा ऐकलेला आहे, दादांच्या सेवेचा प्रभाव म्हणजे आज त्यांनी सेवा घेतली दादांकडून आणि दुसऱ्या दिवशी त्यांना अनुभव आलेला आहे. तर तुम्हाला माहितीच आहे की दादांच्या सेवेचा प्रभाव किती आहे. तर अशाच काही तुम्हाला समस्या असतील, कोणत्याही अडचणी असतील तर नक्की दादांकडून तुम्ही सेवा घेऊ शकता. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ग्रुपला जॉईन व्हायचं आहे, तेव्हा मी तुम्हाला तिथे माझा नंबर पण देईल. त्यानंतर तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला ग्रुपची लिंक पाठवेल. ग्रुपमध्ये ॲड झाल्यानंतर दादा दादांकडून सेवा कशी घ्यायची, ग्रुप ॲडमिनला पण पर्सनल मेसेज करायचा आहे, आपली जी काही अडचण आहे ती त्यांना सांगायची, त्यानंतर दोन दिवसात आपल्याला सेवा मिळते. तर आजचा अनुभव तुम्हाला कसा तर आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.